सातोळी मधलीवाडी येथे शांताराम कृष्णा कानसे या वृद्धानं आज दुपारच्या सुमारास झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. शवविच्छेदनासाठी तो मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात आणला असता तब्बल 2 तास सफाईगार कटर नसल्यानं शवविच्छेदन होऊ शकलं नाही. प्रशासनामुळे मृतदेहाची हेळसांड होऊन नातेवाईकांना त्रास सहन करावा लागला. याबाबत युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्यजय व सातोळी उपसरपंच स्वप्नील परब यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. आज दुपारी ही घटना घडली. सातोळी मधलीवाडी येथील या वृद्धानं आत्महत्या केल्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह आणला असता तब्बल 2 ते 2.5 तास मृतदेह तात्काळ ठेवण्याची वेळ नातेवाईक व ग्रामस्थांवरती आली. याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश चौगुले यांना विचारलं असता सफाईगार निवृत्त होणार असल्यानं त्या कामासाठी गेले असल्यानं शवविच्छेदनास विलंब झाल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकाराबद्दल सातोळी उपसरपंच स्वप्नील परब यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जिवंतपणी सोसाव्या लागणाऱ्या यातना मेल्यानंतरही संपत नसल्याचं सांगत त्यांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान मागील महिन्यात बँक कर्मचारी शवविच्छेदनावेळी अशीच परिस्थिती अनुभवाला आली. यात सुधारणा होणं आवश्यक होतं. पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे यासंबंधी निवेदनाद्वारे लक्ष वेधलं होतं. किमान 3 सफाईगार आवश्यक असताना केवळ एकाच्या जीवावरती कारभार सुरू आहे. ते देखील आता निवृत्त होणार आहे. प्रशासनाचं लक्ष वेधूनही परिस्थिती बदलत नाही. येथील असुविधा, डॉक्टरांची कमतरता, रिक्त पदे याबाबत पालकमंत्र्यांना निवेदन दिलं आहे. वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुविधा पुरवण्याचं आश्वासन दिल्यानंतरही आजही गोवा बांबोळी येथे रुग्ण पाठवले जातात. गोवा येथे जिल्ह्याची 108 रुग्णवाहिका जळून खाक झाल्याचंही उदाहरण समोर आहे. येथील गैरसोय व तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता कायम आहे. त्यामुळे येत्या 15 दिवसात ही परिस्थिती सुधारावी, गोरगरीब रुग्ण नातेवाईकांचे होणारे हाल रोखावेत, अन्यथा रुग्णालयासमोर जनसामान्यांचं उग्र आंदोलन छेडलं जाईल. याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार आणि वैद्यकीय प्रशासन राहील, असा इशारा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष दिव्या सूर्य यांनी दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.